राम ज्यांचे नाव आहे, अयोध्या ज्यांचे गाव आहे, असा हा रघुनंदन आम्हास सदैव वंदनीय आहे. सर्वात अगोदर सर्वांना उद्याच्या श्रीराम नवमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. उद्या 17 एप्रिल बुधवार या दिवशी श्री रामनवमी आहे आणि या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून अंघोळ करायची आहे. रामनवमी या दिवशी प्रभू श्री रामचंद्र यांचा जन्म झाला होता आणि हा दिवस जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. अत्यंत पवित्र असा हा दिवस आहे. त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रीची नवमी तिथी देखील आहे. या दिवशी रामनवमी हा उत्सव साजरा केला जाणार आहे. या दिवशी आपल्याला सुद्धा आपल्या घरात असलेल्या श्रीरामांच्या मूर्तीवर पाण्याने पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आणि त्यांच्या मूर्तीची किंवा फोटोची आपल्याला पंचोपचारे पूजा आपल्या घरामध्ये करायची आहे. उद्याच्या दिवशी म्हणजेच रामनवमीच्या दिवशी आपण भरपूर अशा सेवा करू शकतो, उपाय करू शकतो आणि आपण केलेल्या सेवेचं जर का आपल्याला फळ हे हवं असेल तर सर्वात अगोदर आपल्यात असलेली निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा ही आपल्याला काढून टाकणं महत्त्वाचं आहे. जर का आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकल्या तर बघा यामुळे आपल्या शरीरातील दोष दूर होतात, पाप दूर होतात, आपल्यात असलेली निगेटिव्ह ऊर्जा दूर होते आणि आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं. यासाठी आवर्जून आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून या पाण्याने अंघोळ करायची आहे. बघा यामुळे आपण दिवसभरात ज्या पण काही सेवा करू, जे पण काही उपाय करू, जी पूजा पाठ करू, याचं फळ हे आपल्याला 100% मिळणार आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला सकाळी उठल्यावर अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढल्यावर आपल्याला यामध्ये थोडंसं गोमतीर टाकायचं आहे. बघा गोमतीर पाणी टाकायचं आहे. जर का गोमतीर पाणी नसेल तर तुम्ही थोडंसं गंगाजल देखील टाकू शकतात, परंतु जर का गोमतीर पाणी टाकून जर का आपण या पाण्याने अंघोळ केली तर बघा आपल्या शरीरातील सर्व दोष हे नष्ट होतात, आपल्या शरीराची शुद्धीकरण होते. याचबरोबर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशी पत्र टाकायचं आहे आणि याने आपल्याला अंघोळ करायची आहे. बघा उद्या नवमी तिथी असल्यामुळे नवमी तिथीला आवळ्याची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. आवळ्याच्या झाडाची पूजा उद्या आवर्जून केली जाते. तर तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडासा आवळ्याचा रस टाकायचा आहे. तर तुम्हाला या वस्तू टाकून उद्या अंघोळ करायची आहे. यामुळे तुमच्या शरीरातील सर्व दोष नष्ट होतील, पापे नष्ट होतील, निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा या सर्व तुमच्या दूर होणार आहे.
ज्या वेळेस तुम्ही तुमच्या घरामध्ये बघा प्रभू श्रीरामचंद्रांची तुम्ही वेगळ्या पाटावर किंवा चौरंगावर पूजा मांडणार आहात, त्यावेळेस तुम्हाला प्रभू श्रीरामचंद्रांना तुळशीपत्र हे आवर्जून अर्पण करायचं आहे. तुम्ही उद्या जो पण नैवेद्य माता लक्ष्मी किंवा प्रभू श्रीरामांना दाखवणार आहात, यामध्ये तुम्हाला एक तुळशीचं पान हे आवर्जून ठेवायचं आहे. बघा, या गोष्टी तुम्हाला उद्या रामनवमीच्या दिवशी आवर्जून करायच्या आहे. याचबरोबर जर का तुमची मुलं बोबडी बोलत असतील तर उद्याच्या दिवशी तुम्ही आवर्जून तुमच्या ह्या मुलांसाठी उपाय करू शकतात. तुम्हाला संध्याकाळच्या वेळी तुमच्या देवघरासमोर तुम्हाला दिवाबत्ती दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर का तुम्ही प्रभू श्रीरामचंद्र यांची पूजा वेगळी मांडली असेल तर तुम्हाला त्या पूजेसमोर बसायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुमच्या मुलाला तुमच्या जवळ घेऊन बसायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे. तुमच्या मुलाच्या डोक्यावर तुम्हाला तुमचा उजवा हात ठेवायचा आहे आणि तुम्हाला 11 वेळा श्री राम रक्षा स्तोत्र या स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा, यामुळे जर का तुमची मुलं जर का बोबडी बोलत असतील तर बघा यासाठी अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. राम रक्षा स्तोत्रामध्ये फलश्रुती दिलेली आहे. तुम्हाला 11 वेळा फलश्रुती म्हणायची नाहीये, तर बघा तुम्ही 10 वेळा फक्त रामरक्षा स्तोत्रातील काही कडवे तुम्हाला म्हणायचे आहे. फलश्रुती सगळ्यात शेवटी तुम्हाला म्हणायची आहे. ज्यावेळेस तुम्ही 11व्यांदा रामरक्षा स्तोत्र म्हणाल त्यावेळेस तुम्हाला फक्त फलश्रुती म्हणायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलांसाठी देखील उद्या अत्यंत प्रभावी ही सेवा करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.